आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित होम मिनिस्टर या स्पर्धेच्या वंदना भंडारी या पैठणीच्या मानकरी ठरल्या, तर प्रचिती शिंदे या उपविजेत्या ठरल्या. सर्व विजेत्यांना भेटवस्तू व पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्ताने दापोलीमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या विविध कार्यक्रमांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. होम मिनिस्टर या स्पर्धेमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यामध्ये पैठणीच्या मानकरी ठरल्या वंदना भंडारी, तर उपविजेत्या प्रचिती शिंदे तसेच मधुरा सावंत, अक्षता साळवी यांनीही बक्षिसे पटकावली. या कार्यक्रमाच्या वेळी रत्नागिरी उपजिल्हा संघटक रोहिणी दळवी, महिला संघटना तालुका प्रमुख दीप्ती निकारगे, शहर प्रमुख रसिका पेटकर, नगरसेविका कृपा घाग, प्रीती शिर्के, युवती सेना शहर संघटिका कीर्ती परांजपे, माजी समाज कल्याण सभापती चारुता कामतेकर, माजी पंचायत समिती सभापती ममता शिंदे, तालुका प्रमुख उन्मेष राजे, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, शिवसेना शहर समन्वयक प्रकाश साळवी, माजी नगराध्यक्षा परवीन शेख, माजी उपनगराध्यक्षा संचिता जोशी, शिवसेना शहर प्रमुख प्रसाद रेळेकर, युवा अधिकारी स्वप्नील पारकर, किरण बांद्रे, नदीम मुकादम, डॉक्टर शबनम मुकादम, महिला, युवती, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.